हिंदू धर्मातील सगळ्यात मोठी पौर्णिमा साजरी केली जाते ती म्हणजे kojagiri purnima. याच पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा म्हणतात. तर या पौर्णिमेला ना एक म्हणजे स्वस्तिक काढलं जातं, पण आपल्या घरात कोणकोणत्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरी टिकून राहील हे या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील अत्यंत शुभ आणि प्राचीन असं चिन्ह आहे. स्व म्हणजे शुभ आणि अस्तिव म्हणजे अस्तित्व. थोडक्यात काय, शुभ अस्तित्वाचं प्रतीक हे स्वस्तिक आहे. तर दुसरा असा अर्थ आहे की स्व म्हणजे चांगला, स्त म्हणजे शक्तिशाली, क म्हणजे करणारा, चांगली शक्ती प्रदान करणारा असं स्वस्तिकचा अर्थ होतो. स्वस्तिक हे चार दिशामध्ये वाढती ऊर्जा दर्शवते. यामुळे कोणतीही पूजा करताना सुरुवातीला स्वस्तिक चिन्ह काढलं जातं. kojagiri purnima हा केवळ एक सण नाहीये, तर प्रत्येक कुटुंबाची त्यामागची श्रद्धा आणि भक्ती आहे आणि संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणणारा असा सुंदर असा योग आहे. स्वस्तिक काढणं ही त्यातील एक छोटी पण खूपच अर्थपूर्ण कृती आहे, जी लक्ष्मीचं स्वागत करते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि आपल्या घरात समृद्धीचं वातावरण तयार करत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण ज्यावेळेला दुसऱ्याची नजर आपल्या घरावर पडते त्यावेळेला त्या स्वस्तिकमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी ताकद असते. म्हणून तर बऱ्याच वेळेला आपल्या मुख्य दरवाजाजवळ स्वस्तिक काढलं जातं, कारण आपल्या घरी येणारा माणूस नेहमीच चांगला असतो असं नाही, त्याची नजरच आपल्याबद्दल चांगली असेल असं नाही. कशावरून तो कधी कधी वाईटही वागू शकतो किंवा द्वेषसुद्धा करू शकतो. आणि आजकाल अशी आपल्याला भरपूर उदाहरणं बघायला मिळतात. त्यामुळं सुरुवातीला kojagiri पौर्णिमेला आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढताना ते व्यवस्थितच काढायचं आहे, त्याच्या रेषा वाकड्या तिकड्या काढायच्या नाहीत. स्वस्तिकच्या शेजारच्या ज्या दोन दोन रेषा असतात त्यासुद्धा व्यवस्थित काढायच्या. ह्या रेषा मर्यादेचं प्रतीक असतं, त्यामुळे त्याही व्यवस्थित काढून घ्या. स्वस्तिक हे मुख्य दरवाजावर कुंकवानेच काढायचं. यानंतर दुसऱ्या ठिकाणी कुठे काढतात स्वस्तिक, तर जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर. स्वयंपाक करताना मनामध्ये बऱ्याच वेळेला वाईट निगेटिव्ह विचार, नको असलेले विचार येत असतात आणि त्या आपल्या जेवणामध्ये उतरत असतात आणि तसंच जेवण आपण सगळ्यांना देत असतो. यामुळे काही स्वयंपाकघरात स्वस्तिक असेल तर आपली ज्यावेळेला आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात किंवा नकारात्मक ऊर्जा भरपूर साठलेली असते त्यावेळेला आपली नजर त्या स्वस्तिकवर पडते, त्यावेळेला ती आपली नकारात्मक शक्ती खेचली जाते. त्यामुळे ना तुम्ही जिथे तुमचा किचन आहे तिथे सुद्धा स्वस्तिक काढू शकता. त्याला हळदी कुंकू लावून व्यवस्थित सगळ्या स्वस्तिकांची पूजा करायची असते. यानंतर तिसरं स्वस्तिक आपली तिजोरी, म्हणजे ज्या ठिकाणी आपण आपले पैसे किंवा दागिने, कागदपत्र जी काही महत्त्वाची असं ठेवत असतो ना त्या ठिकाणी, मग तो एखादा भला ड्रावर असला ना तर त्या ड्रावरवरती काढा, पण काढा, कारण तिथेसुद्धा लक्ष्मी मातेचा आपल्या वास राहील. यानंतर चौथी गोष्ट म्हणजे देवघर. देवघराच्या मूर्तींच्या पाठीमागे हे स्वस्तिक काढायचं आहे. ज्या घरात हे स्वस्तिक असं काढलेलं असेल त्या त्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. जरी तुमच्या घरात दुसरं कोणी आलं किंवा तुमच्या मनामध्ये जरी निगेटिव्ह विचार आले किंवा निगेटिव्ह ऊर्जा जर आली असेल तर ही त्या स्वस्तिकडे बघितल्यानंतर भरपूर प्रमाणात कमी होत असते. म्हणून तर बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं, आपल्या घरातील मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढणं खूप बंधनकारक आहे. यानंतर आपल्या देवघर असतं, त्या देवघरामध्ये पण एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर आपलं स्वयंपाक रूम असते, त्या स्वयंपाक रूममध्ये पण आपल्याला एक काढायचं. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे आपली तिजोरी, जिथे आपण पैसे ठेवतो आणि पैसे जिथे ठेवतो ती सगळ्यात सेफ जागा असते. तर त्याचप्रमाणे ज्या तुम्ही जर पूजा करणार असला तर तुम्ही कलश मांडणार असला तर कलशावर सुद्धा स्वस्तिक काढा, कारण स्वस्तिक हे शुभ शुभ प्रतीक मानले जातं आपल्या हिंदू धर्मातील. त्यामुळे बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी असं स्वस्तिक काढलं जातं. चला तर मग या कोजागिरी पौर्णिमेला स्वस्तिक आपल्या घरातील मुख्य दरवाजावर, किचनवर, देवघर आणि आपल्या तिजोरीवर काढून आपल्याही घरात आपण लक्ष्मी मातेचं आगमन करूया. तिलासुद्धा सांगूया की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही ज्या काही दिलेल्या सेवा आहेत त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहे किंवा करत आहो. आमचा एक तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासालाच म्हणून तो आमच्या घरी कायमस्वरूपी वास्तव्य करावं. ठीक आहे. अशा म्हणजे स्वस्तिक काढून आपल्याला काही म्हणजे लगेच आपली गरिबी जाणार नाही किंवा आपलं दारिद्र्य संपणार नाही, पण एक घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहील. तुमच्या घरात मनात एक सकारात्मक विचार तयार होतील, तुम्हाला नेहमी काही ना काहीतरी करण्याची प्रेरणा मिळेल. म्हणजे थोडक्यात काही ह्या स्वस्तिक या शुभचिन्हाने आपल्या आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी निगेटिव्ह असतात, त्यांचा म्हणजे त्या निगेटिव्ह गोष्टींचा नाश होतो आणि आपल्या घरात नेहमी पॉझिटिव्ह, घरात असू द्या किंवा मनामध्ये असू द्या, नेहमी पॉझिटिव्हच विचार येणार. त्यामुळे या कोजागिरी पौर्णिमेला सांगितलेल्या ठिकाणी स्वस्तिक काढा आणि लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्यासुद्धा घरी करून घ्या.